नमस्कार मंडळी, सुप्रभात. आज जरा मी एका वेगळ्या विषयावर बोलणार आहे. अर्थात तो विषय सगळ्यांशी निगडीत आहे. तो विषय म्हणजे माणसाचा स्वभाव. आता बघा मंडळी, जेव्हा आपल्या परिसरामध्ये, आपल्या शहरामध्ये, आपल्या गावामध्ये जेव्हा आपण फिरतो तेव्हा आपले सर्व परिचयाचे असतात आणि मग ते परिचय असल्यामुळे हस्तांदोलन करणे, स्मित हास्य देणे, एकमेकाशी विनोद संवाद साधून खळखळून हसणे असं आपल्या परिसरामध्ये चालतं. परंतु जेव्हा आपण एखाद्या अनोळखी शहरामध्ये जातो, गावामध्ये जातो, त्या परिसरामध्ये फिरतो तेव्हा आपण तिकडची व्यक्ती न्याहाळत असतो, बघत असतो. तेव्हा आपण एक स्वतःचं मत तयार करतो त्या व्यक्तीबद्दल. अर्थात ते मत चुकीचंही असतं. बघा, जेव्हा आपण अनोळखी ठिकाणी फिरतो तेव्हा अशी आपल्याला मंडळी काही भेटतात. काही मंडळी बघा आपुलकीने आपली चौकशी करतात. काय पाहुणे, कुठले तुम्ही, कशासाठी आलात, काय चाललंय, घरी कोण कोण असतं, गावाला कोण कोण असतं, शेती किती आहे, अशी आपुलकीने चौकशी करतात. काही लोक बघा, मंडळी बघा, फक्त आपल्याला बघत असतात. म्हणजे काही संभाषण वगैरे काही नाही, फक्त आपल्याकडे बघत असतात. काही मंडळी फक्त म्हणजे दुसऱ्याकडे चर्चा करतात की काय कुठले पाहुणे आहेत, मुंबईचे बाबा, काय त्यांचा मोठा थाट, असं तसं, म्हणजे अशी चर्चा होते. म्हणजे एक न्यूनगंड बाळगतात. माणसाचा स्वभाव काय एका दिवसात तयार होत नाही. त्याला लहानपणापासून शिकवण, त्याचे संस्कार आणि त्यानुसार त्याचा स्वभाव हा तयार होत असतो. इतरांशी कसं बोलणं, इतरांशी कसं नम्र राहणं, कसा आदर करणं, ह्यातून तो स्वभाव घडत असतो आणि तुम्ही सुसंस्कारी बनत असता. प्रत्येकाचा स्वभाव हा वेगवेगळा असतो. कोणाचा बघा स्वभाव एकदम खळखळून हसणं, कोणाचा स्वभाव एकदम स्मित हास्य द्यायचं, कोणाचा स्वभाव म्हणजे बघूनही न बघण्यासारखं करणं, असे अनेक प्रकारची मंडळी आपल्याला आजूबाजूला भेटतात, दिसतात. परंतु जो स्वभाव असतो, मूळ स्वभाव, तो आपण ओळखला पाहिजे. आपला स्वभाव काय प्रथम आपण ओळखला पाहिजे. त्याच्यानंतर मग आपण एक आदर्श व्यक्ती कसं बनू ते मग पुढे आपलं ठरलं जातं. प्रथमतः तुम्ही स्वतःला ओळखा, तुम्ही कसे आहात. माझा जसा स्वभाव आहे तसा इतरांचाही असला पाहिजे असं नाही. इतरांचा कसा स्वभाव आहे तो आपण तशा पद्धतीने घेतला पाहिजे. म्हणजे माझंच फक्त ऐकायचं, इतरांचं ऐकायचं नाही. असे बरेच मंडळी आजूबाजूला फिरत असतात. परंतु इतर मंडळी, इतर जे कोण असतील व्यक्ती, त्यांचंही आपण ऐकलं पाहिजे.
जेव्हा आपण 10 गोष्टी सांगतो तेव्हा एक गोष्टी कमीत कमी त्याची पण ऐका, त्याचं काय मत आहे तेही जाणून घ्या, जेणेकरून आपल्या स्वभावामध्ये आपला स्वभाव म्हणजे फरक होऊ शकतो, जाणू शकतो आणि आपण तशा पद्धतीने वागू शकतो. मीपणा, अहंकार कितपत ठेवणं योग्य आहे, परंतु बघा तुमची कृती कशी आहे, तुमची देहबोली कशी आहे, तुम्ही इतरांशी संभाषण कसं करताय, तुम्ही इतरांशी देवाणघेवाण कशी करताय, त्याच्यामुळे तुमचा त्या पद्धतीने एक स्वभाव ओळखला जातो आणि लोक तुमच्याकडे आकर्षित, जर तुम्ही त्या पद्धतीने चांगलं करत असाल तर लोक तुमच्याकडे आकर्षित होतात. हे जे जीवन आहे हे जीवन काही मर्यादित आहे. आपल्याला असं वाटतं 100 वर्ष, 80 वर्ष खूप आहेत, मजा मस्ती अर्थात केली पाहिजे, परंतु जीवन क्षणभंगूर आहे, कधी त्याचा अस्त होईल सांगता येत नाही. त्याच्यामुळे सर्वांशी जसा समोरचा व्यक्ती असेल तसा आपण स्वीकारलं पाहिजे आणि आपल्यातून त्याला काही चांगलं देता येईल, आपल्यातून चांगलं त्याला आचरण सांगता येईल, विचार सांगता येतील, त्याच्यामध्ये काहीतरी त्याच्यात बदल घडवता येईल. एवढे जरी प्रयत्न केले ना तर खूप समाजामध्ये अशी चांगली मंडळी तयार होतील, सुशिक्षित, सुसंस्कारी. तर स्वभावाची जी परिभाषा आहे, स्वभाव कसा ओळखला जातो, तो स्वभाव व्यक्तीच्या देहबोलीतून, व्यक्तीच्या बोलण्यातून, व्यक्तीच्या कृतीतून, तो कसा इतरांशी आदरपूर्वक बोलतो, तो कसा इतरांशी नम्रतापूर्वक बोलतो, त्याच्यावर त्याचा स्वभाव ठरलेला असतो. एका कृतीतून काही स्वभाव ठरला जात नाही. प्रत्येकाचा एक विचार असतो, त्या विचाराने, अनुभवाने आणि शिक्षणाने तो त्या पद्धतीने वागत असतो, समोरच्याला त्या पद्धतीने स्वीकारत असतो. जशा प्रकृती तशा वृत्ती. त्याच्यामुळे समाजामध्ये जेव्हा आपण फिरतो आणि अशी असंख्य व्यक्ती आपल्याला आजूबाजूला वावरताना दिसतात, म्हणजे आपल्या दृष्टीने जर त्यांनी चांगलं काम केलं तर तो चांगला व्यक्ती असं समजणं अत्यंत चुकीचं आहे. प्रत्येकाचा स्वभाव हा वेगवेगळा असतो आणि तो आपण स्वीकारला पाहिजे. लोकांशी जेव्हा तुम्ही बोलाल तेव्हा नकळतपणे जे आपलं व्यक्तिमत्व आहे ते घडत असतं. त्याच्यामुळे तुम्ही फिरलं पाहिजे, जाणीवतेने बघितलं पाहिजे एक दुसऱ्याकडे. त्याच्यामुळे साहजिकच तुमच्या स्वभावामध्ये नक्कीच बदल होईल. तुम्ही चांगले असाल तर तुम्ही चांगलेच राहाल, परंतु तुमच्या मनामध्ये काही न्यूनगंड असतो की ह्याच्याशी कसा बोलू, का बोलू, कशासाठी बोलू, हा न्यूनगंड जो जो थोडासा बाजूला ठेवा आणि एकमेकांशी संभाषण करा, वार्तालाप करा आणि त्याचंही मत जाणून घ्या. अर्थात ह्या मतामतांतर असू शकतो, पण एकमेकांबद्दल मनभेद ठेवू नका.
धन्यवाद.